अंधार होता पिढ्यान पिढ्या, प्रकाश आम्हा दाखविला.
नमस्कार मित्रांनो, माझे मित्र Rajendra Sapkal सर यांचं एक सुंदर गीत या 11 एप्रिल रोजी आपले महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त एक गीत येत आहे आणि हे गीत स्वतः त्यांनी गायलं आहे.
शोधक बनूया, सत्यशोधक बनूया, शोधक बनूया, सत्यशोधक बनूया.
या गीतामध्ये एका विद्यार्थिनीला सुद्धा त्यांनी एक संधी दिली आहे. या विद्यार्थिनीचं नाव आहे ज्ञानेश्वरी कुदळे. अवघी सहावीला असणारी ही खेड्यातली विद्यार्थिनी सुंदर असं गायन सरांनी तिच्याकडून करून घेतलं आहे. तर या सर्वांचं आपण स्वागत करावं आणि जनमानसामध्ये घराघरात हे गाणं पोहोचलं पाहिजे आणि आपण ते शेअर करावं. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षक मित्रांना विनंती आहे की आपण ते आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावं. विद्यार्थ्यांना त्यातून प्रेरणा मिळेल आणि तोपर्यंत stay tuned, be happy, thank you.
शोधक बनूया, सत्यशोधक बनूया, शोधक बनूया, सत्यशोधक बनूया.